So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि kallakar या शोमध्ये. kallakar या शोमध्ये दरवेळी मला असं वाटायचं ना की आपण खऱ्या अर्थानं कोणाची गाणी सगळ्यात जास्त ऐकतो आपल्या गाडीत, त्या व्यक्तीला आपण कधी ना कधीतरी आणलं पाहिजे आणि तेच कलावंत आज आपल्या सोबत आहेत. स्वप्नील सर, खूप खूप स्वागत आहे पुढारीवर and thank you so much for giving me time, कारण तुमची गाणी माझ्या गाडीत सगळ्यात जास्त चालतात. So Radhai Bawri is one of my favourite.
क्या बात आहे.
अनेक सिनेमातली गाणी असेल, अनेक मालिकेतली गाणी असेल आणि आज तुम्ही साक्षात आमच्यासोबत कल्लाकारमध्ये आहात. तर सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे.
सगळ्यात पहिला तुझं माझ्या गाडीमध्ये स्वागत.
Thank you
म्हणजे हे पहिल्यांदा घडतंय की मी कोणालाही माझ्या गाडीत पहिल्यांदा असं स्वागत करतोय आणि this is the first time की मी अशा प्रकारचा शो करतो. So thanks to you.
sir, thank you so much. आणि आमचा पहिला प्रश्न हा नेहमी सगळ्यांना असतो की या शोचं नाव कल्ला आणि कार आहे.
Yes, Kallakar.
सो आयुष्यात तुमच्या ड्रायव्हिंग व्हील कधी आली? When did you started driving all together?
अरे काय सांगू, म्हणजे ना मला इतकी आवड होती गाडी चालवायची आणि ऑफकोर्स तुमच्या उमेदीच्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे नसायचे आणि
Right,
हे स्वप्न असायचं की आपण पहिली गाडी कधी घेऊ. आणि हे मला वाटतं प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं, मला असं वाटतं ना, तुझ्याही आयुष्यात ही फेज आली असेल. तर मी खूप गाड्या बघायचो आणि अरे ही गाडी घ्यायची का, ती गाडी घ्यायची का. मला वाटतं तेव्हा 118 NE नावाची गाडी होती, मला खूप आवडायची आणि मी ती चालवायचो, एका एका मित्राची होती. सो मला ती खूप आवडायची आणि तेव्हा ते स्वप्न होतं की अरे पहिली गाडी कधी घेणार आणि कुठली घेणार, कधी गाडी घेऊ शकीन का,
very true.
अशी मला <laughs> संधी मिळेल का, काय माझ्या आयुष्यात काही बरं घडेल का, असं हे सगळं इथूनच सुरुवात.
<laughs> इकडून सुरुवात होते ना.
सो या, पण ती स्वप्न पूर्ण झाली. अनेक गाड्या आल्या माझ्या आयुष्यामध्ये आणि येतील अशी अशी असं इच्छा व्यक्त करतो.
राईट. सर, पण गाडी शिकलात कधी? म्हणजे तुम्ही आता म्हटलात मी त्या मित्राची गाडी चालवायचो, आव्हाने शिकलात, ड्रायव्हिंग स्कूलला जाऊन शिकलात, गाडी शिकलात कसं?
हा, लायसन्ससाठी गाडी ड्रायव्हिंग स्कूलला गेलो ऑफकोर्स, पण गाडी खूप आधीपासून चालवायचो.
Right,
कारण जेव्हा सुरेजींकडे जायचो क्लासला तेव्हा अनेक वेळा असं व्हायचं की सुरेजींची गाडी मी चालवायचो आणि सुरेजी बाजूला बसवायचे.
exactly.
हो, आणि
Wow. And which was car सुरेशजी?
त्यांच्याकडे होती क्वालिस,
ओ,
टोयोटाची क्वालिस होती आणि खूप छान,
म्हणजे पहिल्यापासून मोठी गाडी चालवायची तुम्हाला सवयच आहे.
मला भयंकर. आणि मी ॲक्च्युली तुला खरं सांगू का Shreyas, I was always ahead of the technology.
<laughs> हा.
म्हणजे जेव्हा लोक नोकियाचा फोन वापरायचे तेव्हा माझ्याकडे PDA असायचे, म्हणजे ते विंडोज फोन असायचे.
ओ,
So I was always ahead of the technology. So तेव्हापासून मला ते आणि आताच्या ज्या नवीन गाड्या आल्या आहेत त्या इतक्या सुंदर आहेत आणि with it has to technology आणि हे सगळं. So I actually मला असं वाटतं की मी थोडा उशिरा यायला पाहिजे होता या जनरेशनमध्ये, पण ठीक आहे, ती वेट सुद्धा खूप एन्जॉयबल आहे की टेक्नॉलॉजी येते येते येते.
राईट, खरंय,
आपण आयफोन बघितला, आयफोन नंतर असे वेगळे वेगळे त्याचे मॉडेल्स वरती वरती येत गेलो आणि आताच मला वाटतं गेल्या 4-5 वर्ष टेक्नॉलॉजी थोडी सॅच्युरेट झाली आहे, पण तो जो वेट होता तो इतक्या वर्षांचा आणि तो जो ग्राफ होता टेक्नॉलॉजीचा, तो मला वाटतं खूप एन्जॉय केला मी.
बघत चाललो आपण. राईट, वाव. आणि मला सांगा ना, म्हणजे प्रत्येक आपल्याकडे गाडी येणं हे आपल्या घरात एका खूप मोठ्या गोष्टीचं येण्याचं आहे.
बरोबर.
म्हणजे त्या गाडीसोबत आपले मग त्याला संस्कार म्हणा, मग आपल्याला ज्या आठवणी म्हणा, मेमरीज खूप असतील. आज आपण ज्या गाडीत बसलोय या गाडीच्या काय काय आठवणी आहेत?
बरोबर.
कारण तुम्ही ही गाडी खूपच सुंदर आहे आणि तुम्ही म्हणताय कॉलेज ते फोर्ड, त्याबद्दल आम्हाला सांगा.
<laughs> नाही, माझी पहिली गाडी होती झेन, सुझुकीची झेनची होती आणि ती माझी ओरिजिनल म्हणजे फर्स्ट हँड नव्हती, ती मी घेतली होती विकत सुरेजींकडून.
झेन, हा, right.
माझी सुरेजींची <laughs> plays a very big role.
<laughs> Sureshji plays a big role. Right, right.
साधारण 21 वर्षाचा होतो आणि जस्ट सुरू केलं होतं काम इंडस्ट्रीमध्ये, गायला सुरू केलं होतं आणि मी तेव्हा कव्हर व्हर्जन्स गायचो, म्हणजे इतरांची गाणी गायचो, म्हणजे सुरेजींची गाणी म्हणा, बाबूजींची गाणी म्हणा. तेव्हा T Series, Wings, Venus, Tips अशा सगळ्या म्युझिक कंपनीजमुळे मी अक्षरशः सकाळी निघायचो सकाळी 9 वाजता आणि रात्री 9 वाजता घरी पोहोचायचो. दिवसाला 16-16, 17-17, 20-20 गाणी पण गायलेली होती. So that was the age where I started. आणि तेव्हा मला एका गाण्याचे मला वाटतं 350 रुपये मिळायचे.
Wow,
<laughs> 350 ते मग अपग्रेडेशन झालं, मग मला 500 रुपये मिळायला लागले आणि मग थोडे पैसे जमायला लागले.
right,
मग असं वाटलं की आता आपण एक गाडी घेतली पाहिजे. तेव्हा I used to travel by buses, BSTच्या बसेस, रिक्षा किंवा टॅक्सी.
बरोबर.
टॅक्सी वॉज काय म्हणतो आपण त्याला, luxury, luxury.
लक्झरी नंतर खूप खूप वेळ लवकर पोहोचायचं तर. Right,
So BST बसेसनी फिरायचो तेव्हा. आणि हा बाईक एक काळ होता माझा बाईकचा पण, मी जिकडे बाईक चालवायचो.
राईट,
माझ्याकडे हिरो होंडा नावाची CD 100 नावाची गाडी होती. ती बाईकनी धूळ माती आणि हे सगळ्यामुळे ना रेकॉर्डिंगमध्ये मला जरा त्रास व्हायचा. तर मग म्हटलं मग आता बाईक थांबवली पाहिजे आणि I should go for a car.
car,
मग तेव्हा मी सुरेजींना ती गाडी विकायची होती, मग त्यांच्याकडून ती मी विकत घेतली आणि मग त्यांनी मला मग मी तिला खूप खूप पॅम्पर केलं त्या गाडीला, कारण पहिली गाडी, आयुष्यातली पहिली गाडी म्हणजे काय असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे.
right, <laughs> exactly, right,
तर ती माझी पहिली गाडी Zen.
very true,
आणि मग काही वर्ष त्याच्या म्हणजे अनेक अनेक वर्ष, मला वाटतं एक 4-5 वर्ष मी ती गाडी चालवली.
right,
त्यानंतर मग मी मारुती स्विफ्ट आली होती, ती घेतली.
बरोबर.
त्यानंतर डिझायर नावाची गाडी आली होती, ती घेतली.
वाव,
त्यानंतर मी थोडीशी मजल वर मारली आणि मग मी
राईट,
स्कॉर्पिओ ऑटोमॅटिक घेतली.
राईट
स्कॉर्पिओ नंतर माझ्याकडे स्कोडा होती, सुपर्ब होती. आणि त्यानंतर मला कुठेतरी असं वाटलं की मला ऑफरोडिंगचा खूप शौक आहे, मला I need a SUV.
right
So then I switch to an SUV and this is the SUV, Ford Endeavour.
right
अजूनही मला असं खूप गाड्या अवतीभोवती ठेवल्या मला आवडतात, पण करायचं काय, पण जोपर्यंत ती गाडी चालत नाही तोपर्यंत ती <laughs>
right. तो पण काय उपयोग नाही. मला खूप गाड्या आवडतात पण एक्झॅक्टली.
जीव एकच आहे आणि गाड्या चार करून करणार काय. तरी माझ्याकडे दुसरी गाडी आहे जी माझ्या फॅमिली साठी मी वापरात येते, ती ब्रेझा नावाची गाडी आहे मारुतीची.
राईट, बरोबर.
This is my house. म्हणजे मी अर्धा अर्धा वेळ माझ्या गाडीत असतो.
वाव,
कारण काय, सकाळी निघालं रेकॉर्डिंगला की 2 तास तुम्हाला स्टुडिओमध्ये पोचायला लागतात. माझा रियाजही गाडीत होतो.
व्हेरी ट्रू.
त्यानंतर म्हणजे दिवसभर तुम्ही मुंबईच्या ट्रॅफिकमध्येच अडकलेले असतात. ऑफकोर्स मुंबईत मी गाडी चालवत नाही, <laughs> माझ्याकडे माझा ड्रायव्हर आहे राहुल.
हो या, खूप बरोबर.
पण मुंबईच्या बाहेर गेलो की मग मी स्टेअरिंग हातात घेतो.
सर, कुठे गेली ही गाडी? तुम्ही घेऊन कुठे गेलात? तुमचे काही किस्से आहेत का मित्रांचे या गाडीतले?
कुठे वाटतं तुला मी गाडी घेऊन जाऊ शकतो?
सो तुम्ही ऑफ रोडिंग म्हटलं म्हणजे सर, आउट ऑफ महाराष्ट्र वगैरे काही गेलात का तुम्ही?
आउट ऑफ महाराष्ट्रच वाटतं तुला?
<laughs> त्याच्यावर कुठे सांगा ना सर, कुठे?
<laughs> बरं, मी ही गाडी घेऊन गेलोय लडाखला.
हा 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 हा
म्हणजे इथून निघालो, आम्ही 4 मित्र होतो.
राईट,
ऑब्व्हियसली मी, अवधूत गुप्ते, ऋषी बिरंगी आणि आमचा अजून एक मित्र आशिष पाटणकर.
बरोबर. ओके.
असे आम्ही 4 लोक निघालो इथून. चंडीगड, चंडीगडवरून मनाली करत आम्ही लेह लडाखला पोहोचलो.
वाव, काय मेमोरी असेल ना त्याची.
<laughs> ॲब्सोल्युटली. आणि आम्ही हॉल्ट्स खूप घेतले. आम्ही असं हे नाही केलं की खूप खूप एक्झर्ट नाही केलं की आम्ही प्रत्येक स्टॉपला थांबलो रात्री.
या, की आज this is my dream come true moment of sitting with you. I tell you why, कारण राधा ही बावरी जेव्हा आलं तेव्हा ते गाणं म्युझिक एक्सप्रेस फोन्स वगैरे ह्याच्यात होतं. सो we use to, तेरे पास गाणं है क्या, वो ब्लूटूथ से दे ना यार, <laughs> अशा विषय लेवल आम्ही तुमची गाणी घेतलेली. So which is that song जे स्वप्नील सर नेहमी गाडीत गातात किंवा गो टू सॉन्ग आहे स्वप्नील सरांचं, गाडीत बसल्यानंतर ते पहिलं गाणं तुमच्या ओठावर असतं नेहमी, ते गाणं कुठलं आहे आणि का? मग ते स्वतःचं असेल, दुसऱ्यांचं असेल, कोणाचे?
नाही, मला असं वाटतं की मी माझी स्वतःची गाणी तर अजिबातच गात नाही.
अजिबात नाही.
नाही नाही, मी माझी स्वतःची गाणी मी ऐकतही नाही.
ओ बापरे,
<laughs> मी फक्त रेकॉर्डिंग नंतर फक्त एकदा, yeah, absolutely, because I am very critical about my own singing.
are you serious? Okay,
मग मला असं वाटतं की मी हे चांगलं केलं पाहिजे होतं, हे बरोबर झालं नाही किंवा असं. So I am very critical about it. But जी गाणी ऐकतो मी ती सगळी रेट्रो गाणी ऐकतो, लताजींची गाणी ऐकतो, किशोरदांची, रफी साहेबांची.
right,
त्यानंतर मी किशोरी आमोणकर खूप ऐकतो, क्लासिकल खूप ऐकतो आणि ऑफकोर्स डिफरंट जॉनर्स खूप ऐकतो मी, वेस्टर्नही खूप ऐकतो.
right,
सो माझा रेडिओ चालू असतो, काही ना काहीतरी कानावर पडत असतं, पण स्वतःची गाणी नाही ऐकत.
राईट. हो, this is something new. पण सर, आता तुम्ही आहात आणि आपल्या गप्पा पुढे न्यायच्या आहेत, तर एक कुठलं गाणं गुणगुणवा ना प्लीज आमच्यासाठी.
प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, हर घड़ी से हर गम से बेगाना होता है.
सर, Wow, बहुत बढिया सर.
I see, I see.
आपल्या आयुष्यात कुठली तरी एक व्यक्ती येते आणि आपलं आयुष्य बदलून जातं. मग त्या व्यक्तीकडे आपलं आईवडिलांनी लिहिलेलं असो किंवा त्या व्यक्तीकडे आपलं असणं हे आपल्या आयुष्यात लिहिलेलं असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
तसं मला असं वाटतं सुरेशजींचं तुमच्या आयुष्यात लिहिलेलं होतं गोष्ट की हे होणार आहे, हे कधी ना कधीतरी होणार आहे. आणि आज जेव्हा तुम्ही तुमचं आणि सुरेशजींचं नातं पाहता, ते आहे तरी काय, हे नातं आहे तरी काय सुरेश वाडकरांसोबत तुमचं नातं?
मी खरं सांगू का, मी ॲक्च्युली आपण म्हणतो ना, शब्द में बयान नहीं कर सकते.
या
म्हणजे he is a friend, philosopher, guide. म्हणजे आमचे फेजेस आहेत. म्हणजे मी जेव्हा त्यांच्याकडे गेलो तेव्हा मी त्यांचा शिष्य म्हणून होतो, त्यानंतर मी त्यांचा कंपॅनियन झालो आणि आता त्यांचा मित्रही झालो.
एक्झॅक्टली,
म्हणजे ऑफकोर्स म्हणजे ते माझे गुरुच आहेत, त्यांच्या प्रती जी रिस्पेक्ट आहे ती माझ्यासाठी तीच आहे.
एक्झॅक्टली.
पण ह्या सगळ्या फेजेस पण माझ्या आयुष्यात त्यांनी मला दिल्या आणि हे त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी मला या सगळ्या दिल्या. पण आता आम्ही कुठल्याही गोष्टीवर बोलू शकतो, आम्ही काहीही बोलू शकतो. आम्ही खूप ट्रॅव्हल केलेलं आहे. त्यांच्या पीक काळामध्ये त्यांच्याबरोबर मी सावलीसारखा असायचो.
पीक काळामध्ये.
सो त्यांचे सगळे रेकॉर्डिंग्सला मी जायचो, मी त्यांची रेकॉर्डिंगची बॅग घेऊन मी असायचो बाजूला. So I have seen a lot of recording आणि खूप शिकायला मिळालं. खूप कार्यक्रम त्यांच्याबरोबर केले, त्याच्या मागे बसायचो. मग ते कार्यक्रमामध्ये मला एखादं गाणं गा असं सांगायचंय. सो त्यांनीही मला ऑडियन्सला इंट्रोड्यूस करून दिलं. मग सारेगम ही फेज माझ्या आयुष्यात आली, तिथे लोकांनी मला ओळखायला लागलं.
एक्झॅक्टली. तुम्ही सारेगमाचा फेस पाहिलात आणि सारेगमा वॉज that moment जेव्हा आम्ही तुम्हाला, I think Sonu Nigam was the anchor, that was the Saregama moment.
सारेगम. Sonu was anchor. Me फर्स्ट पार्टिसिपंट होतो सारेगमाचा.
जेव्हा वाव, काय सांगा ना त्याबद्दल प्लीज आम्हाला, कारण त्याच्याबद्दल जास्त तुम्ही बोलला नाहीत कुठे.
हा, मला वाटतं आता कुठे कुठे त्याची रील्स व्हायरल होतात.
एक्झॅक्टली.
मी इतका लल्लू दिसतोय, इतका छपरी दिसतोय.
तुम्ही आणि Padma ma'am, right?
Padma Wadkar, आम्ही दोघं पहिले हे होते कॉन्टेस्टंट्स आणि तेव्हा ऑडिशन हा प्रकारच नव्हता.
Yeah, right
म्हणजे गजेंद्र सिंग आमच्या सुरेशजींकडे आले होते आमच्या क्लासेसला, आजी वसनला, आणि ते म्हटले की आपके यहाँ से कुछ अच्छे गाने वाले कोई है क्या, तो आप हमको हमारे शो में देंगे क्या?
right right.
तर सुरेशजीने म्हटलं हा, ए स्वप्नील तुझा, पद्मा तुझा, <laughs> असं.
एवढं इझी होतंय. <laughs> हे चांगले गातात.
कारण तेव्हा ऑडिशन्स, कारण तेव्हा हा प्रकारच नव्हता किंवा रियालिटी शोज हा प्रकारच नव्हता.
एक्झॅक्टली,
This was the first reality show.
Right.
So तेव्हा ऑडिशन्स किंवा लोकांना असा एखादा कार्यक्रम असतो जिकडे गायचं असतं हेही माहीत नव्हतं. त्यामुळे आमचं सिलेक्शन असंच झालं होतं.
Your favourite Sureshji song is? तुमचं सगळ्यात फेवरेट की the best असं, आणि ते तुम्ही खूप गायलात.
There are so many. हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना. <laughs> सॉरी, मी गाडी चालवताना नीट गाऊ शकत नाही, माझा आवाज थरथरतो.
<laughs> पण किती सुंदर हो, ए जिंदगी गले लगा ले, what a song.
Absolutely beautiful song.
मग स्वप्नील सर, मला नेहमी असं वाटतं ना, there is a moment आपल्या आयुष्यात की आपल्याला वाटतं की we are here and we are here to stay. मग ते मुवमेंट आपल्या भोवती कधी घडू दे, मग ते कॉलेज लेवलचा अवॉर्ड असू दे किंवा मग कोणीतरी रस्त्यावर आपल्याला ओळखणं असू दे. तुमच्या आयुष्यात तो मुवमेंट कधी होता जेव्हा तुम्हाला कळलं की मी इकडे पोचलोय, मी इकडे आहे आणि आपल्याबरोबर हे सगळ्या गोष्टी घडतात? कारण तुम्ही आता म्हटलात की सारेगम वॉज ऑल्सो स्ट्रगल, तेव्हा लोकांनी मला ऐकलं, लोकांनी ऐकलं, सुरेशजींनी मला इंट्रोड्यूस लोकांपर्यंत केलं, पण तरी तो स्ट्रगल सुरूच होता आणि तो अजूनही सुरू असेल. स्ट्रगल कधी संपत नाही आपल्या आयुष्याचा, पण कुठे ना कुठे आपण इकडे आलोय, विच ते तो कुठलं गाणं होतं, कुठलं तुमचं अल्बम होतं किंवा काय होतं की you thought की यार आपण आलोय, स्वप्नील बांदोडकर हे नाव आलंय.
बरोबर. तुम्हाला एक गंमत आठवेल, पण माझ्या ना एका माझ्या नातेवाईक असतात, अच्युत पालव, तुम्हाला माहिती असते.
राईट, हो.
तर अच्युत मला एकदा बोलला होता की इतका फेमस हो की एखाद्या वेळेस जेव्हा शिवाजी पार्कला चालशील एक सर्कल, तर प्रत्येक माणूस तुला ओळखायला पाहिजे तिकडे की स्वप्नील बांदोडकर चाललंय.
वा, what a line, what a line, वा वा, शिवाजीवरून चालशील त्या लोकांनी ओळखलं पाहिजे.
<laughs> सो <laughs> आणि ती फेज म्हणजे तेव्हा तर मी I was nobody.
वा वा.
आणि मला आठवतं की मी एखादं एक गाणं मिलिंद जोशी करत होते आणि मला माझी ओळख करून दिली होती अच्युतनी मिलिंद जोशींबरोबर, आणि त्यांचं ऑफिस कुठेतरी वडाळ्या किंवा प्रभादेवीला असं कुठेतरी होतं. सो तेव्हा मला तो बोलला होता की अरे खरी मजा तेव्हा आहे जेव्हा तू शिवाजी पार्कला चालशील आणि प्रत्येक माणूस तुला तुझ्याकडे वळून बघेल की हा स्वप्नील बांदोडकर, हा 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 तो सिंगर आहे, तभी तुमने कुछ कमाया है, वरना क्या है.
राईट, एक्झॅक्टली,
<laughs> तो ती फेज ॲक्च्युली आली माझ्या आयुष्यामध्ये. आणि पण तू जे म्हणतोयस ना की मला हे कधी कळलं, तुला गंमत वाटेल की माझे जे अल्बम्स आहेत, राधाई बावरी म्हणा किंवा galavar khali, हे यांना खूप डाऊनफॉल पण बघायला मिळालं. म्हणजे ते फ्लॉप झाले सुरुवातीला. <clears throat> Flop अशा करता की माझं थोडं म्युझिक ना अहेड ऑफ टाइम होतं.
बरोबर,
If you listen to, आता मी ऑलमोस्ट 23 वर्षापूर्वीची गोष्ट करतोय, तेव्हा जस्ट मला वाटतं इंडो म्हणजे मराठी पॉप म्युझिक हे कल्चरच नव्हतं.
या, अगदीच अगदीच.
जी पिढी गाणं ऐकायची ती लताबाईंची, बाबाजींची, सुरेशजींची ऐकायची गाणी किंवा खळे काकांची गाणी.
हो हो, खळे काकांची होती या नाही, राईट,
पण वेस्टर्न टच असलेली गाणी किंवा थोडं पॉप्युलर गाणी किंवा थोडं पॉप्युलर जॉनर असलेली गाणी मार्केटमध्ये आलीच नव्हती. आणि मला असं वाटतं मी पहिला असं मी म्हणणार नाही, पण मी आहे, अवधूत आहे, अजय अतुल आहे, तर आम्ही वैशाली आहे, we were the first ones to introduce Marathi pop into the market.
Right. Right.
असं करताना थोडेसे डाऊनफॉल सगळ्यांनाच बघायला मिळाले सुरुवातीला, पण मी त्यातला <laughs> सगळ्यात अनलकी असं मी म्हणेन, कारण राधाई बावरी आलं, तो अल्बम चालला नाही.
हो,
galavar khali आलं, म्हणजे sorry, galavar khali was my first album. Bedhund, Bedhund नंतर तू माझा किनारा होता, ज्यामध्ये राधाई बावरी होता.
बरोबर, अगदीच.
सो बेधुंद नाही चालला फॉर सम रिझन, पण we didn't give up. Sagarika music, Sagarika Das जे आहेत त्या माझ्या, she is actually my guru in my godfather आहे असं म्हणता येईल.
Wow,
So she also didn't give up. आणि मग आम्ही ठरवलं की अजून एक अल्बम करूया. आणि मग अशोकजींचा तो अल्बम तू माझा किनारा, आणि त्याच्यामध्ये राधाई बावरी गाणं होतं. त्याची वेगळी स्टोरी तुम्हाला माहिती आहे, हे गाणं कोकणी ह्याच्यामध्ये केलं होतं आणि मग ते मी मराठीत केलं आणि हे सगळं, ही सगळी ती एक बॅक स्टोरी त्याची.
exactly,
पण ते गाणं झाल्यानंतरही मी ते गाणं शोजमध्ये गायला लागलो. अशोकजींबरोबर तेव्हा खूप शोज करायचो
very true.
आणि मला तेव्हा लक्षात आलं की हे गाणं शोजमध्ये लोक वन्स मोर, वन्स मोर, मला 3-3 4-4 वेळा वन्स मोर द्यायचं.
Right,
मग मी काय केलं, हळूहळू मी सागरिकाला सांगत गेलो की आपण एक काम करूया की मी जेव्हा शोजमध्ये गाईन तेव्हा मी ह्याच्या सीडीज ठेवीन, फिजिकल सीडी, कारण तेव्हा डिजिटल म्युझिक नव्हतं, everything was cassettes and CDs.
नव्हतंच. Right, cassettes आणि या.
CDs सुद्धा जस्ट इन होत होत्या, it was not a very popular technology, पण कॅसेट्स.
Right,
सो मग तिकडे सागरिकांनी त्यांचा जो A&R manager होता त्यांनी तिकडे पाठवलं आणि त्यांनी एक स्टॉल लावला की आपण ॲटलिस्ट शोमध्ये तरी कॅसेट्स विकूया.
या शोमध्ये, या.
आणि तिकडे कॅसेट्स विकायला सुरू झालं आणि मॉडरेट कॅसेट्स विकायच्या, म्हणजे किती शोमध्ये लोक फार काही घेत नाहीत.
राईट.
पण ह्या गोष्टीला ऑलमोस्ट एक 3-4 वर्ष झाली गाणं रिलीज झाल्यानंतर, आणि we declared it a flop album.
हो,
<clears throat> त्यानंतर माझी आणि इतर माझी बाकीची अल्बम्स आणि बाकीची गाणी सुरूच होती, फिल्मची गाणी चालू होती, हे सगळं. मला एक फोन आला कोल्हापूरवरून की तुमचं एक गाणं आहे राधाई बावरी, ते कोल्हापुरात ब्लॅक होतंय, त्याची पायरसी होते. मी म्हटलं काय म्हणतोय, अरे तो फ्लॉप अल्बम आहे, आता ते कुठे पायरसी होते <laughs> 4 वर्षानंतर.
कुठे होणार परत 4 वर्षानंतर.
तो म्हणलं नाही, तुम्हाला माहीत नाही आहे, तुम्ही लाईटली घेऊ नका, तुमच्या प्लीज म्युझिक कंपनीला सांगाल का? आणि he was a हितचिंतक होता तो माणूस आणि Genuine man, की तुमची तिकडे खूप पायरसी होते.
Right, genuine man. या.
So I immediately called Sagarika आणि मी म्हटलं की असं असं होतंय, तुमच्या काही कानावर आलंय का? तर she said I will check. आणि खरंच तसं होत होतं की त्याच्या पायरसी होत होत्या आणि कंपनीला जितकं मुनाफा कमवायला पाहिजे होता त्याच्या दुप्पट पायरसी तिकडे कमवत होती.
राईट. हो,
मग सागरिका टुक ॲक्शन आणि मग त्यांनी सगळे सूत्र हातात घेतली आणि ती अल्बम रिलॉन्च केला आणि मग तो सुपरहिट झाला.
वाव.
अशी त्याची एक स्टोरी आहे छोटीशी.
म्हणजे काय कधी होईल आपल्या आयुष्यात काही सांगता येणार, लाईफ में कुछ भी हो सकता है.
ॲब्सोल्युटली, कुछ भी हो सकता है.
आणि आज आपण त्या गाण्यांना कल्ट म्हणतो, पण त्याची सुरुवात अशी नव्हती. वाव. पण या सगळ्यानंतर मला नेहमी असं वाटतं ना की the friendship which you got was, म्हणजे ज्याला आपण एनॉर्मस म्हणतो ना की मॅग्निफिसंट, आपल्या आयुष्यात अशी मैत्री येणं ही काय शक्य नाही.
हां.
ती मैत्री म्हणजे तुमची, अवधूत सरांची आणि वैशालीताईंची.
मी तेच म्हणतो ना, मी काल माझ्या मुलीशी तेच बोलत होतो की she get surprised की अरे बाबा, तुला किती मित्र आहेत?
राईट. <laughs> आहेत आता काय मग सगळे, हो एक्झॅक्टली.
<laughs> मी म्हटलं अरे, म्हटलं हे फॉर्च्युनेट गोष्ट आहे ना की मला खूप मित्र आहेत. आणि म्हटलं तुमची जनरेशन हल्ली फक्त आयपॅडवरती असते, डिजिटल सगळ्या ह्याच्यामध्ये असते आणि तुम्ही म्हणजे you should go out, make friends. पण हे कदाचित आपल्या काळाची पण गरज होती की टेक्नॉलॉजी आपल्याकडे नव्हती म्हणून आपल्याला खूप छान छान मित्र मिळाले. हेही खरं, तितकंच खरं आहे.
जर तुम्हाला एक संधी दिली की या गाडीत तुम्हाला या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि त्यांच्यासोबत निखळ गप्पा मारायच्या आहेत, मग त्यांच्यासोबत तुम्ही अगोदर मारलेले असो नसो, ते तुमच्या गाडीत बसलेले असो नसो, मला माहिती नाही, ती व्यक्ती कोण आणि का?
अरे बापरे. हा, खरं सांगू का, म्हणजे माझं दैवत जे आहे, हे अनेक दैवत आहेत, पण मला लताबाईंना बाजूला बसून त्यांना ड्राईव्हवरती घेऊन जायला आवडेल आणि त्यांच्याशी गाण्याबद्दल खूप गप्पा मारायला आवडतील. त्यांनी एखादं गाणं कसं कन्सीव्ह केलं, त्यांनी त्याच्यामध्ये काय विचार टाकले आहेत, हे सगळं मी त्यांना विचारेन आणि त्यांच्याकडून खूप शिकीन. आणि पण ही एक फक्त संकल्पना आहे की अशी जर संधी मिळाली तर मला हे करायला खूप आवडेल.
वाव
अक्षरशः की बाजूला बसल्यात लताबाई आणि मी त्यांना मनसोक्त विचारतोय की तुम्ही हे गाणं कसं गायलात, तुम्ही मला सांगा, हे याच्यात तुम्ही ही जागा कशी घेतली, ह्याचं टायमिंग कसं होतं. कारण आम्ही त्यांना फक्त ऐकून त्यांना समजायचा प्रयत्न करत असतो, पण त्यांनी स्वतः सांगणं आणि त्यांच्याकडून ते कळणं, ह्याच्यामध्ये जी गंमत आहे ती काहीतरी वेगळीच आहे. सो या.
वाव. खऱ्या अर्थानं सर, आता लताबाईंचा विषय आलाच आहे, तुम्ही सुरेशजींचं एक गाणं गायलात, लताबाईंचं एक कुठलं आवडतं गाणं घ्या ना, एक दोन ओळी घेतलं तरी खूप आहे.
हा. पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने है, पत्ता पत्ता जाने न जाने गुल ही न जाने, बाग तो सारा जाने है, पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने है पत्ता पत्ता.
Wow, super. आणि प्रेक्षक, this is the best time.
Thank you.
काय तुम्हाला सांगतोय, कारण त्यांना एवढं ऑफ रोड आवडत होतं की आम्ही खरंच ऑफ रोडवर आलो. <laughs> So end the interview here. Thank you so much, Swapnil sir.
Thank you Shreyas, and thanks for coming here. आपण इतके वर्ष ओळखतो, पण अशा प्रकारचा इंटरव्ह्यू आपण पहिल्यांदा केला. So thanks for calling me for this आणि making me a part of this show, कारण this was really fun, this is real fun. गाडी चालवतो ना असा मी कधी इंटरव्ह्यू केला नव्हता. सो आज, कारण माझ्याकडे दोन्हीकडे लक्ष होतं, मी बोलतो काय आणि गाडी पण चालवतो.
Right, ते पण आहे.
<laughs> सो ड्युअल चॅलेंज होता माझ्यासाठी, पण it was fun.
<laughs> right.
आणि thank you for calling me. आणि पुढारीच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा आणि सर्व सणांच्या शुभेच्छा.
आणि सर, आता तुम्ही 2 मिनिटं इकडे गाडी थांबवली तरी चालेल, पण आता काय होईल ना की तुम्ही म्हटलं की तुम्ही तुमची गाणी गात नाही, पण जर तुमची राधा ही बावरी किंवा राधा ह्याचं काय झालं नाही तर मला प्रेक्षक मारतील हो.
हा, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई गा,
राधा ही बावरी हरी, राधा ही बावरी.
हरीची राधा ही बावरी. Thank you so much.
Thank you so much sir, thank you, thank you, thank you, thank you.
Bye bye.